अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. आज पुण्यामध्ये संतोष अण्णा, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंब पुण्यात दाखल झाले आहे. त्यांच्या स्मरणार्थ आज अख्ख्या पुणेकरांनी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तर मी आज मस्साजोगमध्ये आहे आणि मस्साजोगमधून आपल्यासोबत जोडला गेलेला आहे. आपण ह्या ठिकाणी बघू शकता. यांच्या आलेलो आहे आणि इथूनच मी डायरेक्ट लाईव्ह आहे. मी मस्साजोगला आलेलो आहे आणि मस्साजोगमधूनच आपल्या सर्वांच्या सोबत जोडला गेलेला आहे. <clears throat> मुख्य कारण हे आहे की आज 5 तारीख आहे आणि 5 तारखेला पुण्यामध्ये जे आपले बांधव आहेत त्या बांधवांनी पुण्यामध्ये या मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व पुणेकरांना विनंती आहे की देशमुख कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी सामील व्हा. आपल्या सर्वांची एक वज्रमूठ बनून आज ह्या आंदोलनामध्ये आपण सर्वजण सामील व्हा. मी आज ह्याच ठिकाणी आलेलो आहे मस्साजोगमध्ये. तुम्ही बघू शकता, संतोष अण्णा देशमुख यांच्या इथे आलेलो आहे आणि इथून मी लाईव्ह आलेलो आहे. अख्खं त्यांचं कुटुंब आज पुण्यामध्ये आलेलं आहे आणि आपण सर्वांना एक नेहमी विनंती करत आलेलो आहे, जे कोणी नवीन चॅनलवरती असतील त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आत्ता एक 3 आरोपी काल पकडलेले आहेत. सगळ्यात मोठं कौतुक करावं तेवढं कमी आहे ह्या आपल्या महाराष्ट्र राज्य पोलीस सरकारचं आणि त्यामध्ये ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. आपण जो शब्द दिला होता तो शब्द आपण खरा करून दाखवलेला आहे. आता एक आरोपी राहिलेला आहे, त्यालाही लवकरात लवकर पकडायला ह्या पोलीस यंत्रणेला यश येईल ह्या ठिकाणी एवढी सदिच्छा आहे. आणि बाकी राहिली परिस्थिती तर काय तुमच्या सर्वांच्या समोर आहे, कारण मी नेहमी रोजची रोज इथे येतो आहे. आजही त्यांच्या घरी इथे आलेलो आहे, इथेच बसलो आहे मी येऊन. कारण मला थोडंफार काही म्हणजे असं झालं की मला लगेच इकडं त्यांच्या घराकडे येऊ वाटतं. तुम्ही बघा, या ठिकाणी हे अण्णाचं घर आहे.
हे मस्साजोगमध्ये आणि हे त्यांचे हे अशा प्रकारचे इथं येऊन बसलेलं आहे. आणि शेवटी जो राहिला प्रश्न आजच्या मोर्चाचा, तर आपण कुठून बघत आहात मला कमेंट करा. आपण कमेंट करा मला की आपण कुठून बघत आहात. चॅनलवरती नवीन जर असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे काय मत आहे नेमकं कमेंटद्वारे मला कळवा. आपल्या सर्वांना विनंती करतोय भावांनो, चॅनलवरती आपण कमेंट करा, म्हणजे मलाही कळू द्या की आपण कुठून बघत आहात. जसं की मी आपल्याला सांगितलेलंच आहे की मी मस्साजोगमध्ये आहे आणि आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या, त्या प्रतिक्रिया आपल्याला कळू द्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत आपल्याला. नवीन एक नवनवीन अपडेट ह्या बातम्यांचे, माझ्या ब्लॉगचे म्हणा, त्या स्वरूपात मी आपल्यापर्यंत पोहोचू येण्याचं काम करतो आहे. कारण एक ऊर्जा, एक प्रेम, एक आशीर्वाद आपला मला सबस्क्राईबमार्फत पाहिजे आणि ते केवळ सबस्क्राईबमुळेच मिळू शकतो. कारण आज 8,500 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. ते सर्व आपल्या सर्वांचं ते प्रेम आहे आणि इथून पुढे आपण असंच प्रेम देत राहा. कारण मी आज मला कालही आईने सांगितलं होतं, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आईने सांगितलं होतं की बाळा तू रोज मला भेटायला येत जा म्हणून. तर आता त्यांना भेटूनच बाहेर आलेलो आहे. जेवण वगैरे करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे. आता जेवढं माझ्या पद्धतीनं मला करता येत आहे तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण सातत्यानं ह्या लोकांच्या सोबत असणं, ह्या कुटुंबाच्या सोबत असणं खूप गरजेचं आहे. आणि जो कोणी ह्या कुटुंबाच्या सोबत आहे ते शब्दातही सांगू शकत नाही त्या सर्वांचे आभार किती मानू, काय करू. कारण आज दूरदूरून लोक येतात भेटायला, रोजचे रोज लोक येत आहेत, जात आहेत.
खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे ह्या कुटुंबामध्ये. आपण कुठून बघत आहात ते कमेंट करा मला. आणि या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब जर केलं तरच येणारे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील आणि जे काही ह्या प्रकरणात जे काही अपडेट नवनवीन आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचं प्रेम हे सबस्क्राईब मार्फत मला मिळणे गरजेचं आहे. काल परभणीचाही मोर्चा झाला. परभणीच्याही मोर्चामध्ये असंख्य लोक हजर झालेली होती. भरपूर प्रमाणात सर्वांनी प्रतिसाद दिला त्या ठिकाणी सुद्धा परभणीच्या मोर्चामध्ये. आज पुणेकराकडून सुद्धा तीच इच्छा, तीच अपेक्षा आहे की आपण सर्व समाज बांधव, सर्व 18 पगड समाज बांधव आपण त्या ठिकाणी ह्या मूक मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे आणि ह्या मूक मोर्चामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असणं फार गरजेचं आहे. कारण कुठल्याही व्यक्तीवरती अशी वेळ येऊ नये जी आज ह्या कुटुंबावरती वेळ आलेली आहे. चॅनलवर जर नवीन आला असेल तर मित्रांनो, जाता जाता एक अर्ध्या तासामध्ये आणखीन तुम्हाला एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. जाता जाताच एवढं सांगतो की चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा. प्रत्येक व्हिडिओ बघत राहा. प्रत्येक व्हिडिओला तेवढंच प्रेम, तेवढाच आशीर्वाद आपला पाहिजे. और जो भाई मेरे चैनल पे नए आए हैं, उन सभी से मैं रिक्वेस्ट करता हूँ कि मेरे चैनल पे प्लीज़ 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 आप लोग सब्सक्राइब करके जाइए और एक हाफ एन आवर के बाद आप लोगों के पास में एक वीडियो आ जाएगा. So please support me. Thank you.